काय करते आता हे तू? डोकं धुते वाघोबाचं, तोंड धुते. बाबा बाबा बाबा. डोळे झोंबू देऊ नको हा. विचार, डोळे झोंबले का विचार. नाही ना? मग पाणी मार ना डोळ्याला. हो, पाणी पाणी पाणी. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. साबण लावते, लाव लाव. आता चोळ ना त्याचं अंग, हात पाय. हां, नाही आहे ना. हात चोळ, हाताला साबण लाव. वाघोबाच्या हाताला पण साबण लाव ना. हां, हाताला साबण लाव. आहे ना हात, ते काय हातच आहेत की. पाय नाही, पाय मागे आहेत. हे हात आहेत, मागे पाय आहेत. हा, साबण लाव, साबण लाव. लावतो ना, ते काय लाव म्हणतोय तो बघ. ते काय लावतो म्हणला ना.